बहिणींसाठी मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, मंत्री जे आहेत बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी काय घोषणा केलेली आहे, लाडक्या बहिणींसाठी काय महत्त्वाची अपडेट आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, जे आदिती तटकरे मॅडम आहेत तर त्यांनी काय मोठी घोषणा केलेली आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाचे आणि लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, त्यांनी सांगितले की आम्ही या योजनेचे क्रॉस व्हेरिफिकेशन करणार आहेत आणि या योजनेमध्ये बघा आम्ही केंद्राकडून जी माहिती मागवणार आहोत, केंद्राकडून डेटा मागवणार आहोत की ज्या ज्या महिला अपात्र झाल्या, 26 लाख महिला या योजनेमध्ये अपात्र झालेल्या आहेत आणि कोणत्या आणि काही महिला पात्र असूनसुद्धा अपात्र झाल्या, म्हणजे त्यांचे क्रॉस व्हेरिफिकेशन म्हणजे त्यांचं काही डॉक्युमेंट त्रुटी झालेल्या आहेत. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर ही सर्वात मोठी बातमी आहे. तर लाडक्या बहिणींसाठी काय महत्त्वाची अपडेट आहे, केंद्राकडून जी माहिती पुरवण्यात आलेली आहे ती माहिती मी तुम्हाला देणार आहे. आधी तटकरे मॅडमांनी काय मोठी घोषणा केलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची आणि नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा काय महत्त्वाची अपडेट आहे, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी खुशखबर आहे, काय मोठी गुड न्यूज आहे आणि लाडक्या बहिणींचे पैसे खात्यामध्ये कधी जमा होणार आहेत त्या संदर्भात महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. बघा पुढे आता बघा, राज्यातील महिलांना स्वातंत्र्य, आर्थिक स्वातंत्र्य, त्यांच्या आरोग्य आणि कुपोषणांमध्ये सुधारणा करणे, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी 28 जून 2024 रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेतून 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये असा आर्थिक लाभ DBTद्वारे देण्यात येत आहे. या योजनेचा नांदेड जिल्ह्यातील 8,72,000 महिलांना लाभ सुरू आहे. बघा, 8,72,000 ज्या महिला आहेत नांदेड जिल्ह्यामध्ये तर त्यांना हा लाभ सुरू झालेला आहे. आणि तुम्ही पुढे बघा की लाडक्या बहिणींसाठी यात बघा कोणकोणत्या महिला अपात्र असणार आहेत. बघा, चारचाकी वाहन असणे, 2.5 लाख रुपयांपेक्षा उत्पन्न अधिक असणे अशा कारणामुळे अनेक महिलांचे अर्ज बाद झाले आहेत. मात्र महिला व बालकल्याण विभागाकडे यांची आकडेवारी उपलब्ध नाही. तसेच 154 बहिणी 154 बहिणी महिला बालकल्याण विभागाकडे विनंती अर्ज करून विविध कारणे देत योजनेचा लाभ स्वतःहून नाकारला आहे, असे त्यांनी सूत्रांनी सांगितले आहे. बघा, तर अशा काही महिला आहेत की ज्यांनी स्वतःहून लाभ नाकारलेला आहे, स्वतःहून लाभ बंद केलेला आहे. म्हणजे त्यांना दुसरासुद्धा योजनेचा लाभ घेत होते, लाडकी बहीण योजनेचा सुद्धा लाभ घेत होते. आणि आदिताई तटकरे मॅडम म्हणाले आहेत, महिला व बालविकास मंत्री, की जे नमो शेतकरी योजनेचा सुद्धा लाभ घेत होते आणि संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत होते, असे भरपूर जे काही योजना आहेत त्यांचा लाभ घेत होते. त्यामुळे त्यांनी स्वतःहून हे योजनेचा 154 महिलांनी बंद केले, म्हणजे त्यांनी स्वतःहून रिटर्न केलेले आहे की लाडक्या बहिणीकडे विनंती अर्ज केलेले आहे. बघा, ही सर्वात मोठी बातमी आहे. आणि बघा, एका घरात दोनच ज्या महिला आहेत, एका घरामध्ये दोनच महिला लाडक्या बहिणींना इतरांचा पत्ता कट होणार आहे. एका घरामध्ये फक्त दोनच लाडक्या बहिणी आणि इतरांचा पत्ता कट. तर बघा काय माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. सविस्तर अहवाल जो आहे सरकारकडे पाठवण्यात आलेला आहे. तर बघा, अहवाल सरकारला पाठवण्यात येणार आहे. शासनाच्या नियम व अटीनुसार नांदेड जिल्ह्यातील महिलांच्या कागदपत्रांची तपासणी करण्यात येणार आहे. अंगणवाडी सेविका संबंधित महिलांच्या घरी जाऊन घरोघरी जाणार आहेत आणि तपासणीनंतर तसा अहवाल सरकारला पाठवण्यात येणार आहे, असे सूत्रांनी सांगितलेले आहे. राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मोठ्या प्रमाणात अनियमितता आढळली आहे. बघा, अनियमितता आढळली आहे. आणि तसेच तुम्हाला पुढे सांगतो की माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांनी सुरू केलेल्या बघा 21 ते 65 वयोगटातील महिलांना दर महिन्याला आर्थिक लाभ DBTद्वारे देण्यात येत आहे. आता नांदेड जिल्ह्यातील 8,72,000 महिलांना लाभ निकषाद्वारे पात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींच्या 12व्या हप्त्यासंदर्भात देण्यात आलेले आहे. बघा, आणि त्यांना 12वा हप्तासुद्धा जमा करण्यात आलेला आहे. तुम्ही पुढे बघा की ज्या ज्या लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांना अजूनपर्यंत कोणत्याही म्हणजे लाभ मिळालेला नाही, 12वा हप्ता 13वा हप्ता मिळाला नाही, तर त्यांनासुद्धा आम्ही लवकरात लवकर पैसे जमा करणार. आणि गणेश उत्सवाच्या सुमुहूर्तावर तुम्हाला लाडक्या बहिणींसाठी बघा जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे, ऑगस्ट महिन्याचा हप्ता गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर आम्ही जमा करणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, आणि यामध्ये बघा केंद्राकडून माहिती मागवली डॉट जे लाडक्या बहिणी योजनेचे क्रॉस व्हेरिफिकेशन होत असते आणि यामध्ये ज्या अपात्र महिला आहेत त्यांचंसुद्धा आम्ही पडताळणी करणार आहोत कोणत्या कारणांमुळे, आणि त्यांचे कागदपत्रांची काही पूर्तता असेल, अपूर्णता असेल तर त्यांच्यामुळे सुद्धा ते अपात्र होऊ शकले आहेत. त्यामुळे आम्ही संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि लाडक्या बहिणींच्या फायद्याची हिताची सर्वात मोठी अपडेट आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला स्किप करू नका ताईंनो, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. लाडक्या बहिणींसाठी लवकरच तुमचा जो हप्ता आहे 1500 रुपये हप्ता लवकरात लवकर जमा होणार आहेत आणि त्यांना भविष्यामध्ये सुद्धा आम्ही 2100 रुपये म्हणजे आता लवकरात लवकर 2100 रुपये सुद्धा देण्यात आहोत. यामध्ये आता बघा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू झाल्यानंतर आता तात्पुरत्या स्वरूपात लाभ बंद करण्यात, परंतु आता लाभ हा जो आहे तो आम्ही चालू ठेवणार आहोत. आणि कोणत्याही जे विरोधक टीका करत होते की योजना बंद होणार आहे, असं होणार आहे, तसं योजना बंद होणार नाही, आम्ही 5 वर्ष सुरूच ठेवणार आहोत. परंतु याच्यामध्ये बघा ज्या नियम आहेत, ज्या अटी आहेत त्या आम्ही शिथिल करण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु बघा, यामध्ये ज्या ज्या बहिणी आहेत की त्या चुकीच्या पद्धतीने काही काहींनी फॉर्म भरलेले होते, ज्या महिला आहेत किंवा ज्या पुरुष आहेत त्यांनी चुकीच्या पद्धतीने महिलांच्या अकाउंटवर हे केलेलं होतं, म्हणजे फॉर्म भरलेले होते आणि त्यांना पैसे मिळालेले होते. बघा, तर आजसुद्धा आम्ही त्यामध्ये स्क्रुटनी करणार आहोत, त्यामध्ये तपासणी करणार आहोत की ज्या ज्या लाडक्या बहिणींचे पैसे चुकीच्या पद्धतीने गेलेले आहेत किंवा चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला गेलेला आहे तीसुद्धा आम्ही तपासणी करणार आहोत आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई आम्ही करणार आहोत, असं आदितीताई तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे. बघा, ही आताची सर्वात मोठी बातमी आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे की लवकरच तुम्हाला जो ऑगस्टचा हप्ता आहे तो 1500 रुपये जमा होणार आहेत. बघा, महिलांच्या सुरक्षेसाठी, महिलांच्या आत्मसन्मानासाठी, महिलांच्या घरामध्ये शिक्षणासाठी किंवा त्यांच्या मुलांच्या शिक्षणामध्ये स्वतःच्या पायावर उभ्या राहण्यासाठी सरकारने ही योजना सुरू केलेली आहे आणि महिलांना सक्षम बनवण्यासाठी ही योजना चांगल्या प्रकारे शासन राबवत आहे. आणि त्यामध्ये बघा, बहुतेक महिलांना लाभ मिळालेला आहे, बहुतेक महिलांना मिळाले, काही महिलांनी स्वतःहून सुद्धा शासनाकडे विनंती अर्ज केली की आमचे लाभ बंद करा, आम्हाला काही या लाभाची गरज नाही, तर आम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत आहोत, असं त्यांनी बहुतेक महिलांनी चांगल्या प्रकारे हे विनंती अर्जसुद्धा केलेले आहे. अजून त्याच्यामध्ये तपासणी होणार आहे, कोणत्या कोणत्या महिला 26 लाख महिलांमध्ये अपात्र झालेल्या आहेत, कोणत्या कोणत्या महिला पात्र आहेत, कोणत्या महिला कोणत्या कारणांमुळे अपात्र, सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, म्हणजे जशी मी माहिती येईल तशी मी माहिती तुम्हाला देत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर लाडक्या बहिणींसाठी ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. तसेच लाडक्या बहिणींचे पैसे जे आहेत ते अकाउंटमध्ये जमा व्हायला सुरुवात लवकरात लवकर झालेली आहे आणि बहुतेक महिलांचे पैसेसुद्धा अकाउंटमध्ये हे जमा झालेले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती मी देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर बघा, अशा प्रकारे ही महिला व बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणींचे आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन केल्यानंतर केंद्राकडून डेटा मागवणार आहोत आणि यामध्ये बघा, जशा जशा महिला अपात्र होतील किंवा जशा जशा महिला पात्र सापडतील, ज्या ज्या महिला आम्हाला हे होतील त्या बाकीच्या महिलांना आम्ही सुद्धा पात्र करू, ज्या अपात्र झालेल्या आहेत तर त्यांनासुद्धा आम्ही पात्र करण्याचा प्रयत्न करणार आहोत, अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. आणि ज्या ज्या महिला अपात्र आहेत त्या अपात्र असणार आहेत, ज्या नियमांमध्ये बसत आहेत त्या बसत आहेत, बाकी ज्या नियमांमध्ये बसत नाही आणि योजनेचा लाभ घेत आहेत तर ते सुद्धा चुकीचे आहे आणि आम्ही चुकीच्या पद्धतीवर जे चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला आहे त्यांच्यावर आम्ही बंदी करणार आहोत. आणि अशा प्रकारे ही आतापर्यंत 2 कोटी म्हणजे 52 लक्षपेक्षा जास्त महिलांनी, 2 कोटी 52 लक्ष महिलांनी योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेतलेला आहे.
आणि आतापर्यंत लाडकी बहीण योजनेमुळे महिलांना चांगल्या प्रकारे 18-18 हजार प्लस पैसे जमा झालेले आहेत आणि तुमचा आता 14वा हप्त्याची सर्व बहिणी वाट बघत आहेत आणि तुमच्या खात्यामध्ये हे पैसे आम्ही लवकरात लवकर जमा करणार आहोत, असे आदिती तटकरे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. बघा, जशी मी माहिती येईल तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर लगेलग देण्याचा प्रयत्न सर्वप्रथम करत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे, आनंदाची बातमी आहे, त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर लाडक्या बहिणींसाठी ही आताची सर्वात मोठी खुशखबर आहे आणि सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे लवकरात लवकर जमा होणार आहेत. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम नवीन अपडेट आणि बारीक सुरीक जे बी काही सर्व माहिती येत असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे, आनंदाची बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर अशा प्रकारे लाडक्या बहिणींचे पैसे आम्ही अकाउंटमध्ये हे रिसीव्ह करणार आहोत, जमा करणार आहोत आणि ही आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर अशा प्रकारे ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.